बघा, एका शेतकऱ्याला पीक घेण्यासाठी तीन महिन्यांसाठी वीस हजार रुपयाचं कर्ज हवं आहे. तो वार्षिक तेरा पॉईंट पाच टक्के व्याज दराने पैसे देणाऱ्या एका सावकाराकडे जातो. तर शेतकऱ्याने सावकाराला किती रक्कम परत करायला हवी, अर्थात तीन महिन्यानंतर? प्रश्न कोणताही असो लेकरांनो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात, तुमच्या अगोदरच्या परीक्षार्थ्यांना कोणते विचारलेले असतात. प्रश्नामध्ये इथं ही जी मुदत दर्शवली तीन महिने, यामुळे तुमचा जीव आरबळला. इथं मुदत लक्ष द्या, गोष्टी लक्षात घ्या. मुदत तीन महिने मांडत असताना अंशामध्ये तीन छेदामध्ये बारा का मांडायचे, तर एका कॅलेंडर वर्षामध्ये बारा महिने असतात. या बारा महिन्यापैकी हे तीन महिने मुदतीचे, म्हणजे तीन छेद बारा, तीन एक तीन, तीन चूक बारा, एक छेद चार वर्ष ही, अर्थात याला आम्ही शून्य पॉईंट पंचवीस वर्ष असे दशांश रूपात मांडलं तरी चालतं. एक छेद चार म्हणजे वर्षाचा पाव भाग. लक्षात, वर्षाचे तीन तीन महिन्याचे असे चार भाग पडतात, त्यातला एक भाग म्हणजे तीन महिने, म्हणजे ही वर्षामध्ये मुदत एक छेद चार. जे सोपं वाटते ते करायचं, एखादा हे सुद्धा घेऊ शकता तुम्ही. सर ठीक आहे, सरळ व्याज काढण्याचं सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे, जसं की म गुणिला द गुणिला क आणि याला भागीला शंभर. पहिल्यांदा सरळ व्याज किती याचा शोध घेऊ. त्या शेतकऱ्यानं सावकाराकडून वीस हजार रुपये कर्ज घेतलं, हे वीस हजार रुपये इथं म म्हणजे मुद्दलाच्या ठिकाणी, आणि व्याजदर आहे तेरा पॉईंट पाच टक्के, तो इथं दर्शवा. हा वार्षिक व्याजदर आहे, म्हणून आम्ही हे जे तीन महिने याचं वर्षामध्ये रूपांतरण केलं. गोष्टी लक्षात घ्या, एकक सारखं करावं लागते, गणित चुकू नये याचं भान ठेवावं लागते. हे वार्षिक व्याजदर आहे, वार्षिक मग मुदत सुद्धा वार्षिक करा. इथं जर मुदत तुम्ही महिन्यामध्ये तशीच ठेवली तर गणित चुकते, म्हणून ही मुदत आम्ही वर्षामध्ये परावर्तित केली. बरं सर ठीक आहे. आता एक छेद चार हे वर्षामध्ये मुदतीचं रूपांतर, छेदामध्ये शंभर. मग हे एक छेद चार असेच मांडायचे का इथं? नाही सर, हे छेदामध्ये असलेले चार या शंभर सोबतच गुणीला घ्यावे लागतात. हे काही ठोकताळे लक्षात ठेवा. वीस हजार रुपये तेरा पॉईंट पाच गुणीला एक. आता छेदस्थानी शंभर सोबत ते छेदस्थानी असलेले चार छेदस्थानीच मांडा. पहिली गोष्ट इथं या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा, चारा पंचवीस होतात. मग आता उरलं शून्य पाच वर, म्हणजे पन्नास उरले सर. इकडं गुणीला तेरा पॉईंट पाच एक तेरा पॉईंट पाच, हा गुणाकार करा लेकरं. हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो. आता दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा. पाचा पाचा पंचवीस सर, दोन पाच त्रि पंधरा दोन सतरा, एक पाच एक पाच आणि एक सहा, एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. सहाशे पंच्याहत्तर रुपये हे होते व्याज. प्रश्न जो विचारला की तीन महिन्यानंतर शेतकऱ्याने सावकाराला किती रक्कम परत करायला हवी, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं की तो सावकाराला रास परत करेल. रास म्हणजे मुद्दल अधिक त्यामध्ये अधिक स्वरूपामध्ये व्यवहारातील व्याज असते. त्यानं घेतलेली मुद्दल वीस हजार आणि याच्यावरचं तीन महिन्याचं व्याज झालं सहाशे पंच्याहत्तर. मग अशा पद्धतीने ही गोळाबेरीज वीस हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये ही एवढी रक्कम तो सावकाराला परत करेल. परंतु सावकाराकडे जायचीच वेळ आली नाही पाहिजे. एखाद्या वेळेस आमच्या वडिलांना आई वडिलांना नाही कळालं तर आम्हाला कळायला पाहिजे. लक्षात घ्या, सावकार म्हणजे समाजाला लागलेला लय मोठा, गरिबीमुळे लागलेला लय मोठा विळखा आहे, याच्यातून सुटा. लक्षात घ्या, शेतकऱ्याने सावकाराला किती रक्कम परत करायला हवी, वीस हजार सहाशे पंच्याहत्तर हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. लेकरांनो, गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज असंख्य प्रश्नांचा सराव करतात.
ग्रुप प्रस्थापित करण्यापाठीमागं उद्देश हा की विविध जिल्ह्यातील मुलं म्हणजे विविध जिल्ह्यातील प्रश्नपत्रिका आणि विविध प्रश्नांचा सराव हा तुमची तयारी सर्वंकष करून घेत असतो. जी तयारी यशाचा मूलमंत्र ठरते, महामेरू ठरते. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. रास काढणे, मुद्दल काढणे, व्याजदर काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.